शिखरे आनंदाची सर तुम्ही करत राहावी, मागे वळून पाहता आमच्या शुभेच्छा स्मरणात राहावी. नाशिक मनपा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे रुग्णालय व खोलेमळा UPHC centre, Nashik road इथं वैद्यकीय विभागातील मनपा वाहन चालक श्री निलेश देवगिरे यांना वाढदिवसाच्या मंगलमय शुभेच्छा. विकास पाटील, संचालक व महाराष्ट्र राज्य, पुणे, रविशंकर चलवदे, विभागीय कृषी सहसंचालक नाशिक, विवेक सोनवणे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी नाशिक यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 27 जुलै 2024 रोजी नाशिक तालुक्यातील विलोळी शिवारात दोन गाड्यांमध्ये अवैधरित्या विनापरवाना खते उत्पादन करणाऱ्या गोदामात नाशिक कृषी विभागाच्या पथकाने छापा टाकून सुमारे 22 लाखांचे अवैध खते जप्त केली आहे. पोलीस निरीक्षक सत्यदीप आमले, पोलीस शिपाई प्रवीण मनोहर दोबाडे, महेश केशव आव्हाड, विक्रम निवृत्ती कडाळे तसेच नाशिक कृषी विभागाच्या भरारी पथकातील सदस्य नितेंद्र पानपाटील, विभागीय गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक नाशिक विभाग डॉक्टर जगन सूर्यवंशी, जिल्हा गुणवत्ता नियंत्रक निरीक्षक नाशिक अभिजित जमधडे, मोहीम अधिकारी नाशिक भटू पाटील, तालुका कृषी अधिकारी नाशिक, कृषी पर्यवेक्षक संजय सानप, राहुल शिंदे यांच्या पथकानं ही कामगिरी केली. नाशिक पोलीस तालुका स्टेशनचे डॉक्टर जगन सूर्यवंशी, जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक नाशिक यांनी संशयित गोरख उर्फ अंकुश पवार अंबरनाथ व संशयित प्रकाश मोरे नाशिक यांच्या विरोधात खत नियंत्रण आदेश 1985, अत्यावश्यक वस्तू अधिनियम 1955 व पर्यावरण संरक्षण कायदा 1986 तसेच भारतीय न्याय संहिता 2023 अन्वये गुन्हा दाखल केलाय. अवैध, विनापरवाना व निकृष्ट निविष्ठा उत्पादन करून शेतकरी बांधव व शासनाची फसवणूक करणाऱ्यांविरुद्ध कठोर कारवाई करण्यात येईल, असे आवाहन माननीय रविशंकर चलवदे, विभागीय कृषी सहाय्यक सहसंचालक नाशिक विभाग नाशिक यांनी केलंय. Maharashtra Kranti News साठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.